नमस्कार मित्रांनो, MX Marathi न्यूजमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्रातील माझ्या सर्व शिक्षक बांधवांनो आणि भगिनींनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी केवळ बातमी नाही, तर तुमच्या करिअरचा आणि तुमच्या कुटुंबाच्या भविष्याचा सर्वात मोठा आधार आहे. गेल्या काही वर्षांपासून शिक्षक समुदायामध्ये एकाच गोष्टीची प्रचंड भीती आणि टांगती तलवार आहे, ती म्हणजे TET परीक्षा आणि नोकरीची सुरक्षा. अनेक शिक्षक मित्र मला विचारतात की सर, आम्ही दहा बारा वर्षांपासून प्रामाणिकपणे ज्ञानदानाचं काम करतोय, आमचे निकाल उत्तम आहेत, पण आमची TET परीक्षा अजून निघालेली नाही. तर सरकार आम्हाला खरोखरच नोकरीवरून काढून टाकू शकतं का? शिक्षण विभागाकडून येणारी कडक पत्रे, जिल्हा परिषदांचे आदेश आणि वेगवेगळ्या न्यायालयीन प्रकरणांमुळे तुमच्या मनात जो गोंधळ निर्माण झाला आहे, तो आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे दूर करणार आहोत. फक्त TET पास नाही म्हणून एखाद्या अनुभवी आणि वैधरित्या नियुक्त झालेल्या शिक्षकाची सेवा समाप्त करणे कायदेशीर आहे का? यावर देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने म्हणजेच सुप्रीम कोर्टाने दिलेले ऐतिहासिक निर्णय काय सांगतात? संविधानाने तुम्हाला दिलेले संरक्षण नक्की काय आहे? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ही माहिती तुमच्या हक्काच्या नोकरीसाठी सर्वात मजबूत कायदेशीर ढाल ठरणार आहे. विभाग एक, संविधानाचे कवच, कलम तीनशे अकराचे. मित्रांनो, सर्वात आधी आपण त्या पायाभूत कायद्याकडे वळूया ज्यासमोर सरकारचे कोणतेही आदेश झुकतात, तो म्हणजे भारताचे संविधान. भारतीय संविधानातील कलम तीनशे अकरा म्हणजेच आर्टिकल थ्री इलेव्हन हे केंद्र किंवा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एक पोलादी संरक्षण देतं. या कलमाचा अर्थ आपण आता अतिशय सविस्तरपणे समजून घेऊया. कलम तीनशे अकरानुसार कोणत्याही स्थायी म्हणजेच परमनंट कर्मचाऱ्याला योग्य विभागीय चौकशीशिवाय सेवेतून बडतर्फ करता येत नाही. त्याला त्याचं म्हणणं मांडण्याची, स्वतःची बाजू सिद्ध करण्याची पूर्ण संधी दिल्याशिवाय कोणतीही मोठी शिक्षा, विशेषतः सेवा समाप्तीची शिक्षा देता येत नाही. आता इथे सर्वात मोठा तांत्रिक मुद्दा येतो, तो म्हणजे तुमच्या नियुक्तीच्या वेळच्या अटी. मित्रांनो, लक्ष देऊन ऐका. जर तुमची नियुक्ती ज्यावेळी झाली त्यावेळी तुम्ही त्यावेळच्या जाहिरातीमधील आणि सेवा नियमांमधील सर्व कायदेशीर निकष पूर्ण केले होते, तुमच्याकडे आवश्यक पदव्या होत्या, तुम्ही रीतसर मुलाखत प्रक्रिया पार पाडली होती आणि तुमचे दस्तऐवज खरे होते, तर सरकार नियुक्तीनंतर पाच दहा वर्षांनी केवळ आता नवीन नियम आलाय किंवा आता नवी पात्रता सिद्ध करा असं म्हणून एका झटक्यात तुमची नोकरी संपवू शकत नाही. सुप्रीम कोर्टाने अनेक प्रकरणांमध्ये, उदाहरण पात्रता विरुद्ध सेवा अधिकार, स्पष्टपणे बजावला आहे की पात्रता नियमात होणारे बदल हे भविष्यातील भरतीसाठी लागू असतात. ते बॅकडेटने जुन्या कर्मचाऱ्यांची नोकरी घालवण्यासाठी वापरता येत नाहीत. म्हणूनच फक्त TET उत्तीर्ण नाही हे कारण सेवा समाप्त करण्यासाठी पुरेसे ठरू शकत नाही.
जोपर्यंत तुमच्या मूळ सेवा शर्तींमध्ये सुरुवातीपासूनच अशी स्पष्ट अट नसेल की नापास झाल्यास नोकरी जाईल, तोपर्यंत सरकार असा टोकाचा आणि अमानवीय निर्णय घेऊ शकत नाही. विभाग दोन, आर टी ई कायदा आणि सर्वोच्च न्यायालयाची भूमिका. आता आपण त्या मूळ कायद्याबद्दल बोलूया ज्यामुळे हा सर्व गोंधळ सुरू झाला. तो म्हणजे शिक्षण हक्क कायदा, R T E Act two thousand nine. या कायद्याने शिक्षकांसाठी टीईटी अनिवार्य केली हे खरं आहे, पण कोर्टाचं यावर निरीक्षण काय आहे? न्यायालयाने स्पष्टपणे म्हटलं आहे की पात्रता सिद्ध करण्याची अट ही कर्मचाऱ्याच्या प्रगतीसाठी म्हणजेच बढतीसाठी असू शकते. ती तुमच्या वार्षिक वेतनवाढीसाठी असू शकते, पण ती नोकरी जाण्यासाठी कारणीभूत ठरू शकत नाही. इथे एक महत्त्वाची केस स्टडी आपण सविस्तर पाहूया. अनेकदा सरकार असं म्हणतं की दर्जा सुधारण्यासाठी ही परीक्षा गरजेची आहे, पण कोर्टाचं मत असं आहे की जर एखादा शिक्षक गेल्या दहा पंधरा वर्षांपासून वर्गात उत्तमरित्या शिकवतोय, पालकांचा त्याच्यावर विश्वास आहे आणि शाळेचे निकाल उत्कृष्ट आहेत, तर केवळ एका तीन तासांच्या लेखी परीक्षेच्या गुणांवरून त्या शिक्षकाला अकार्यक्षम ठरवून घरी पाठवणे हे नॅचरल जस्टिस म्हणजेच नैसर्गिक न्यायाच्या पूर्णपणे विरोधात आहे. न्यायालयाच्या मते नियुक्तीनंतर पुन्हा पात्रता परीक्षा घेणे आणि त्या आधारावर सेवा समाप्त करणे म्हणजे एक प्रकारे नव्याने भरती प्रक्रिया राबवण्यासारखं आहे. आणि एकदा भरती प्रक्रिया पूर्ण होऊन कर्मचारी सेवेत रुजू झाल्यावर ती प्रक्रिया अशा प्रकारे पुन्हा रिओपन करता येत नाही. जोपर्यंत तुमच्या मूळ सेवा शर्तींमध्ये सुरुवातीपासूनच अशी स्पष्ट अट नसेल की नापास झाल्यास नोकरी जाईल, तोपर्यंत सरकार असा टोकाचा आणि अमानवीय निर्णय घेऊ शकत नाही. विभाग तीन, शिक्षकांचे प्रश्न आणि कायदेशीर उत्तरे. आता आपण त्या प्रश्नांकडे वळूया जे तुम्ही आम्हाला पत्राद्वारे आणि कमेंट्समध्ये सातत्याने विचारत आहात. प्रश्न एक, माझी नियुक्ती दोन हजार तेराच्या आधीची आहे, मला टीईटी खरोखरच अनिवार्य आहे का? कायदेशीर तरतुदीनुसार ज्या शिक्षकांची नियुक्ती तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा पूर्वीची आहे त्यांना सेवा सातत्यासाठी टीईटीची अट शिथिल आहे. मात्र जर तुम्हाला भविष्यात मुख्याध्यापक व्हायचं असेल किंवा वरिष्ठ श्रेणी मिळवायची असेल तर तिथे अडचण येऊ शकते, पण तुमची सध्याची नोकरी या कारणाने जाऊ शकत नाही. प्रश्न दोन, खाजगी शाळेचे व्यवस्थापन मला या कारणावरून धमकी देत असेल तर काय करावे? कोणतेही व्यवस्थापन तुम्हाला बेकायदेशीररित्या काढू शकत नाही. शाळा न्यायाधिकरण अशा प्रकरणात शिक्षकांच्या पाठीशी उभं राहतं. कलम तीनशे अकराचे तत्व आणि सेवा नियमांचे संरक्षण तुम्हाला तिथेही लागू होतं. अशावेळी घाबरून न जाता शिक्षण उपसंचालकांकडे रीतसर तक्रार करावी. प्रश्न तीन, मग आम्ही परीक्षा द्यायचीच नाही का?
मित्रांनो, आम्ही असं मुळीच म्हणणार नाही की परीक्षा देऊ नका. परीक्षा देणं आणि ती उत्तीर्ण होणं हे तुमच्या करिअरसाठी केव्हाही चांगलंच आहे. यामुळे तुमची तांत्रिक आणि कायदेशीर बाजू अधिक मजबूत होते. नोकरी जरी जात नसली तरी तुमची वेतनवाढ किंवा इतर आर्थिक लाभ सरकार तांत्रिक कारणास्तव अडकवू शकतं. त्यामुळे लढा कायदेशीर असला तरी आपली पात्रता सिद्ध करणं हे आपल्याच हिताचं आहे. विभाग चार, सावधान, धोक्याची घंटा नक्की कुठे आहे? पण माझ्या शिक्षक बांधवांनो, इथे एक महत्त्वाची धोक्याची घंटा देखील आहे, जी समजून घेणं तुमच्यासाठी अनिवार्य आहे. नोकरी पूर्णपणे सुरक्षित आहे याचा अर्थ असा नाही की तुम्ही गाफील राहावं. काही अशा विशेष परिस्थिती आहेत जिथे सरकार तुमची सेवा एका मिनिटात रद्द करू शकतं आणि तिथे कोणताही कायदा तुम्हाला वाचवू शकणार नाही. एक, बनावट कागदपत्रे म्हणजेच फेक डॉक्युमेंट्स. जर तुमची नियुक्तीच बनावट डी एड किंवा बी एड पदव्यांवर झाली असेल किंवा बनावट टीईटी सर्टिफिकेट किंवा बनावट कास्ट सर्टिफिकेटवर झाली असेल, तर तुम्ही कितीही वर्ष सेवा केली तरी तुमची नोकरी आज ना उद्या जाणारच आहे, कारण फसवणूक ही कोणत्याही कायदेशीर संरक्षणाला छेद देते. दोन, भरती प्रक्रियेतील मोठा गैरव्यवहार. जर तुमची निवड प्रक्रिया पारदर्शक नव्हती किंवा तिथे भ्रष्टाचाराचे पुरावे सिद्ध झाले असतील, तर कोर्टसुद्धा तिथे हस्तक्षेप करत नाही. तीन, गंभीर शिस्तभंग आणि अकार्यक्षमता. जर एखाद्या शिक्षकावर शाळेत गैरहजर राहण्याचा, कर्तव्यात सतत कसूर करण्याचा किंवा नैतिक अधःपतनाचा गंभीर आरोप चौकशीत सिद्ध झाला, तर त्याची सेवा समाप्त होऊ शकते. पण जर यापैकी काहीही नसेल, तुम्ही तुमचे कर्तव्य प्रामाणिकपणे बजावत असाल आणि तुमचा एकमेव गुन्हा हा आहे की तुम्ही फक्त तांत्रिकदृष्ट्या टीईटी पास नसाल, तर सरकार तुम्हाला शाळेबाहेर काढू शकत नाही. हा फरक आणि हे कायदेशीर संरक्षण समजून घेणं प्रत्येक शिक्षकासाठी आजच्या घडीला सर्वात जास्त गरजेचं आहे. तर मित्रांनो, आजच्या या विशेष विश्लेषणाचा निष्कर्ष हाच आहे की वैधरित्या नियुक्त झालेल्या आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्या शिक्षकांनी घाबरण्याचं मुळीच कारण नाही. कायदा, संविधान आणि देशाचे सर्वोच्च न्यायालय तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. कोणाच्याही अफवांना बळी पडून किंवा केवळ भीतीपोटी कोणताही चुकीचा निर्णय घेऊ नका किंवा मानसिक ताण घेऊ नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुमच्या मनात अजून काही विशिष्ट कायदेशीर शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ महाराष्ट्रातील प्रत्येक शिक्षक ग्रुपवर, तुमच्या शाळेच्या ग्रुपवर आणि तुमच्या ओळखीच्या प्रत्येक शिक्षक बांधवापर्यंत शेअर करा. तुमची ही एक शेअर केलेली माहिती एखाद्या शिक्षकाला आणि त्याच्या कुटुंबाला मानसिक धक्क्यातून वाचवू शकते. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून पुढचा महत्त्वाचा अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. पुन्हा भेटूया अशाच एका विस्तारित आणि कायदेशीर माहितीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत सावध रहा, माहितीपूर्ण रहा आणि आपल्या हक्कासाठी जागरूक रहा. धन्यवाद आणि जय हिंद.